नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजचं जे अपडेट आहे ते ration card धारकांसाठी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर ते ration card या संदर्भातचं अपडेट काय आहे ते आपण पाहूया. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतर करण्याबाबतचा एक GR आज आपण पाहूया. तर जानेवारी 2023पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये इतकी रोख रक्कम थेट हस्तांतर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विभागाच्या दिनांक 20 जून 2024च्या शासन परिपत्रकानुसार लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभामध्ये वाढ करण्यात आली असून माहे एप्रिल 2024 प्रतिमहा लाभार्थी 170 रुपये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.